तर हे ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. तर आता याच्यावरची साडीचा फॉल जो आहे तो तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे लावलेला आहे. तर लांबही आहे, बघू शकता तुम्ही. आणि ब्लाऊज थोडंसं या कलरचं आहे आणि साडी जी आहे ती अशा रंगाची आहे. तर बघू शकता तुम्ही दोघांमधलं इथे बारीक फुलं आहे, इथे थोडेसे मोठे फुलं आहे. तर दाखवते तुम्हाला. तर इथे आपण मशीनद्वारे शिलाई मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. खालच्या साईडने मी मशीन शिलाई मारून घेते जेणेकरून फॉल पण लवकर लागतो. आणि ही अशी साडी आहे तर तुम्हाला. आणि आता फॉल वरती मी तुरपाई करते किंवा हेमिंग करते आणि खालच्या साईडने जे आहे ते आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पिको असेल तर पिकोची मशीन जर असेल तर पिकोची मशीनने आपल्याला इथे पिको करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही शिलाईसुद्धा मारू शकता किंवा हातानेसुद्धा हेमिंग करू शकता. अशा प्रकारे साडीचा फॉल जो आहे तो, तर चला तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे. तर वरती तुरपाई खूप छान दिसते शिलाई मारल्यापेक्षा. तर आता साडीचा फॉल निघतो काही दिवसांनी किंवा मग आपल्या पायां पायातले जे असतात पायल जे असतात ते किंवा जोडव्यांमुळे साडीचा फॉल उसवला जातो. तर मग इथे काही काही ठिकाणी जो आहे ना काही जवळपास पंधरा ते वीस सेंटीमीटरवर आपल्याला इथे लॉक करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपला जो फॉल आहे ना तो फाटेल पण उसवणार नाही. अशा प्रकारे इथे लॉक करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला कंटिन्यू तर हेमिंग करून घ्यायचं आहे किंवा मग तुरपाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही फॉल लावला ना तर साडीला साडीचं जे लूक आहे ते पण खूप सुंदर येते आणि आपली साडीचा जो फॉल आहे तो पण उसवणार नाही. जर फॉल लावला ना तर साडीचं लूक बघू शकता तुम्ही, तर काहीही दिसत नाही आणि दिसायला पण सुंदर दिसते. तर अशी आहे साडी. साडीचा पदर पण खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवते. आणि हा पदर आहे, डिझाईन पण खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला छान गोंडे पण आहे. तर एकदम लाईट वेट साडी आहे, तर याला छान गोंडे पण आहेत. पदर खूप सुंदर आहे साडीचा आणि काठ पण खूप छान आहे. छोट्याशा पूजा म्हणा किंवा छोटासा फंक्शन म्हणा तर यासाठी साडी खूप छान आहे. आणि पिको फॉल जर आपण केला, घरी जर केला तर आपलं वेळ पण वाचतो आणि पैशाची बचत पण होते थोडी. तर अशा प्रकारे व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा.